शैक्षणिक पात्रतेनुसार रोजगार नसलेल्या युवकांना पाच हजार संघ आणि अपक्ष उमेदवार मोबाईल नव्याण्णव साठ अकरा एकोणपन्नास सदुसष्ट प्रत्येक मतदाराला खऱ्या अर्थाने राजा करणारी निवडणूक पद्धत स्वीकारली जाण्यासाठी पाठपुरावा करणार ज्यामध्ये मतदाराने जाला मत दिले तो त्या मतदाराचा प्रतिनिधी असेल त्या प्रतिनिधीच्या मताची किंमत त्याला मिळालेल्या असेल पंतप्रधान मुख्यमंत्री जसे खासदार आमदार मधून निवडले जातात तसेच मतदारांच्या या प्रतिनिधींमधून त्या त्या मतदारसंघाचे खासदार आमदार नगरसेवक निवडले जातील